हाय नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे शिवजयंती, तर शिवजयंतीच्या सगळ्यांना शिवमय शुभेच्छा. तसेच आज गुरुवार आहे, गुरुवार म्हणजे स्वामींचा दिवस, त्याच्यामुळे आज आम्ही चाललेलो आहे मठामध्ये. आणि आम्ही सगळ्यांनी बघा भगवे कपडे घातलेले आहेत. आहोंकडे भगव्या कलरचा शर्ट नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी नाही घातला. उगाच गैरसमज करून घेऊ नका. जसा आपल्या भारताचा झेंडा आहे तिरंगा, तसंच आपल्या महाराष्ट्राचा झेंडा आहे भगवा. तर जरा म्हटलं आज महाराष्ट्राची आन बान शान असलेल्या आपल्या राजांचा वाढदिवस आहे, तर आपण पण आपल्या भगव्याचा मान ठेवूया म्हणून आम्ही आज घातलेले आहेत भगवे कपडे. आणि आता पोहोचलेलो आहे आपण मठामध्ये.
भाज्या आहेत सगळ्या गावच्या. हा गाय होती ना त्या दिवशी, ही बाय गाय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आज बँक हॉलिडे असल्यामुळे मठामध्ये खूप गर्दी होती, कारण ठीक आहे जेंट्स लोकांना सुट्टीच्या दिवशीच मठामध्ये यायला मिळतं आणि नेमकं गुरुवार पण आलेलं आहे म्हटल्यानंतर ही संधी तर कोणी सोडू शकत नाही. बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी होती आज. आता म्हटलं आतमध्ये गाभाऱ्यात गेल्याच्यानंतर स्वामींचं दर्शन तुम्हाला घडवून देता येईल की नाही माहीत नाही, म्हणून लांबूनच घेतलेला हा व्ह्यू. आणि तेवढ्यात या फळ्यावर नजर पडली आणि याच्यावर खूप छान वाक्य लिहिलं आहे, मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपलेपणा वाढतो. खरं आहे हे वाक्य, खूप सुंदर वाक्य आहे, खूप काही सांगून जातं हे वाक्य. मीपणा आहे ना खूप म्हणजे आपलं नुकसान करतं, मीपणाने आपली माणसं दुरावल्या जातात, त्याच्यामुळे मीपणा बाजूला ठेवा, आपलेपणाची भावना ठेवा, बघा सगळं छान होईल. आपले विचार छान असले की जगसुद्धा छानच आहे. तर चला आता आम्ही गाभाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे, तर स्वामींचं दर्शन घेऊया शांततेमध्ये. आणि ना स्वामींना खूप सुंदर बघा ना पिवळं असतं वस्त्र परिधान केलेलं आहे, खूप सुंदर वाटत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. पण होतंच ना गर्दीमुळे इकडे थोडी गडबड होते दर्शन घेताना, पण इकडे आलं ना इकडे एकदम शांतपणे दर्शन घेता येतं, एकदम मनासारखं असं एकदम चरणावरती डोकं ठेवून छान आशीर्वाद घेता येतो. मला खूप आवडतं इकडे यायला.
या गाईस, या जेवायला.
स्वामींचा प्रसाद घेतला आणि निघालो. तेवढ्यात लक्ष गेलं स्वामींच्या मूर्त्यांकडे. तर बघा ना किती सुंदर मूर्त्या आहेत, सगळ्याच छान आहेत. असं वाटतं ही घेऊ की ती घेऊ असं चाललं होतं आमचं. चला म्हटलं आज मैत्रीण पण सोबत आहे तर थोडीशी शॉपिंग करूया म्हणून आमचं चाललं होतं इकडे चॉईस करणं. आणि मग निघालो आम्ही बाबूला पिझ्झा खाण्यासाठी. माझ्या बाबूला ना पिझ्झा काय माहिती काय एवढा सध्या आवडायला लागला आहे आणि तो एवढा हुशार आहे ना, बोलतो पप्पा त्या दिवशी मम्मीने पिझ्झा खाल्ला नाही, मम्मीचा पिझ्झा खायचा राहिलं ना, मग आज आपण जाऊया, मम्मीला पिझ्झा खायला घालायचा आहे आज. आणि आज काकी पण आहे, दीदी पण आहे, तर आज आपण सगळ्यांनी जाऊया पिझ्झा खायला. आणि घेऊन आला इकडे पिझ्झा खायला. आणि इकडे आम्ही काय हे मार्गरिटा आणि कॉर्न चीज असे दोन पिझे मागवले आधी. आणि कॉर्न चीज पिझ्झासोबत बघा ना, ती पोटली मिळाली आहे आणि दोन कटलेट मिळाले. ते दोन्ही पण वस्तू खूप सुंदर टेस्टी होत्या. बाबू घरी जेवताना मागे पुढे करेल, विचार करेल खाऊ की नको, कसं लागेल, पण बाहेर आल्यावरती सगळ्यावरती मस्त ताव मारतो, काही विचारच करत नाही तो. आणि ही त्या कॉम्बोमध्ये जी पोटली मिळाली होती ना, ती चॉकलेट पोटली आहे. त्याच्यामध्ये मस्त लावा चॉकलेट होतं, गरम गरम होतं खूप, पण छान होतं, टेस्टी होतं एकदम. छान वाटलं जरा नवीन काहीतरी वेगळं. मिस्टरांनी छान मागवलं, मला आवडलं खूप, बाबूला तर जास्तच.
काढले फोटो. हे बघा गाईज, हा वाला ऑर्डर केला, चीज लावा.
मी याला मगाशी पण तसंच म्हटलं की असं मस्त.
चांगलं आहे का की मस्त रिव्ह्यू चांगला निघाला, तुम्ही हा ट्राय करू शकता काय.
मला थोडी ग्रोसरी घ्यायची होती, त्याच्यासाठी आम्ही जाणार होतो डीमार्टला. पण इकडे डॉमिनोजच्या बाजूला रिलायन्स मार्ट होतं, तर म्हटलं चला जरा एक नवीन काहीतरी ट्राय करूया, आज रिलायन्स मार्टला जाऊया.
पप्पा मम्मीला हेल्प करताय.
तू बोल आणि बोल ते पोरीला.
काय ग?
या मॉलमध्ये ना भाज्यासुद्धा मिळतात, फळंसुद्धा मिळतात. छान वाटलं मला, एकाच मॉलमध्ये आपण सगळं घेऊ शकतो.
बिल करायला आले आणि बायकांची विंडो शॉपिंग चालू आहे, त्यांचं काही संपतच नाहीये.
तर आता घरी जायला निघालो आणि हे बघा ना, हे जे दृश्य आहे ना ते मी जाताना पाहिलं होतं, पण मला तेव्हा शूट करता आलं नाही. मी ठरवलं होतं रिटर्न येताना नक्की शूट करेल. तर हा आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक खोपोलीचा. इकडे बघा ना किती सुंदर अशी सजावट केलेली आहे फुलांची, खूप छान सजावट केली होती. आणि इकडचा जो महाराजांचा पुतळा आहे ना तो पण खूप सुंदर आणि रेखीव आहे. मला खूप आवडली ही सजावट, खूप मस्त वाटत होती.
आता मम्मी आणि काकी चालले आहेत मडके बघायला, कारण की आता आलंय गरमीचा मौसम. तर गरमीच्या मौसममध्ये कसं फ्रीजचं पाणी मस्त फुलं बघ, सुंदर. सुंदर आहे. कितने का ये? हा?
आम्ही तिकडं मडकं बघत होतो तोपर्यंत Shreya ने इकडे शूट केलं. बघा खूप सुंदर सुंदर वस्तू होत्या इकडे, छान वाटतं ना. शो पीसेस पण सुंदर आहेत, छोटे छोट्या कुंड्या आहेत ज्या आपण म्हणजे घरामध्ये ठेवू शकतो. अशा दिवा लावायचं सुद्धा सुंदर आहे इकडे, ते पण मला खूप आवडलं. त्याच्यामध्ये दिवा लावायचं आणि वरती कापूर ठेवायचं, खूप छान वास पसरतो घरामध्ये. आणि इकडे पण किती सुंदर फुलदाण्या आहेत सगळ्या, छानच वाटतं ना. मटके तर त्यांच्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मडके होते, खूप भारी वाटत होते मडकेसुद्धा.
बायका आता अडकल्यात, ते सगळ्याचा भाव काढून जातील, घेतील पण आवडलं ते.
पण मी नाही घेतला मडकं, कारण मला ना खूप कॉस्टली वाटलं म्हणून नाही घेतला. ही फुलं बघा ना किती सुंदर वाटतात, पिंकी पिंकी. मला फुलं खूप आवडतात, खूप प्रसन्न वाटतं फुलं बघितल्यावर. तर चला या फुलांसोबतच आपण आजचा व्लॉग संपूया आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. पुढचा व्लॉग जो आहे ना तो याच व्लॉगचा पार्ट 2 आहे. मी खूप मोठा केला नाही आजचा व्हिडिओ, 2 पार्ट केलेले आहेत, त्याच्यामुळे तो पण नक्की बघा. Bye bye.